भेटला आम्हाला मोबाईल पडलेला एक. तसे पण बाहेर महाराष्ट्र पोलिसांचा छान कडक बंदोबस्त आहे, म्हणजे हा.
2 मिनिटं स्विच ऑफ झाला असता. मग काय? तो तो हा विचार करत राहील ना, तर त्याला कर्ज काढून दिला, तो गरीब आहे.
नाहीतर काय. चांगला विचार करायचा आता दुनियेत राहिलाच नाहीये. तर आता आज 31st आहे आणि 31st मी माझ्या इथे आली आहे घरी सेलिब्रेशनला, कारण तर आता मी सुरुवात केली आहे बिर्याणी बनवण्यासाठी. तर आता आज 31st आहे आणि 31st मी माझ्या इथे आली आहे घरी सेलिब्रेशनला, कारण का हे पण नाही आहेत घरी. मी तर तेच बोलले की आता घरी एकटीच बाबूला घेऊन काय करणार, तर बाबूला घेऊन घरी जा तुझ्या आणि एन्जॉय कर. तर आम्ही आता इथे बिर्याणी बनवण्याचा विचार केला आहे, नॉनव्हेज बिर्याणी. आणि आता ती बनवणार आम्ही आणि 12च्या नंतर खाणार आहे. आणि दरवाजा आड कर ना, दरवाजा आड कर ना. तर आमच्या इथे लहान पोरांना बँजो वाजवतात, तर ते तुम्हाला दाखवते मी की म्हणजे ते सेलिब्रेशन 31st कसं करतायत. म्हणजे असंच प्रत्येकाच्या म्हणजे अंगणात आपल्या छान असं मुमेंट ते लोक तयार करतात, पॉझिटिव्हिटी तयार करतात बँजो वाजवून आणि छान वाटतंय ते. आणि त्यांना काहीतरी आपण म्हणजे असं हॅपीनेस म्हणून त्यांना काहीतरी आपण द्यायचं त्यांच्या पार्टीसाठी, आपल्याकडनं मदत करायची की त्यांची 31st पण छान झाली पाहिजे. लहान लहान मुलांची 31st काय असणार, ते लोक चायनीज आणणार. चायनीज आजच्या डेटला पोरांना आवडतं, चायनीज भेल, मंचुरियन किंवा असं काहीतरी त्यांना म्हणजे खाण्यापिण्यामधलंच आवडतं आणि त्याच्यामध्ये ते एन्जॉय करतात. आता ते तुम्हाला दाखवते मी, आता येतील आमच्या पण इथे, तर ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. चला, दिले तू? हा.
तर आता मी सुरुवात केली आहे बिर्याणी बनवण्यासाठी. नॉनव्हेज बिर्याणी बनवते आणि बिर्याणीसाठी मी आता चालू केलं आहे. तर इथे मी राईस घेतला, अजून तो पाण्यात भिजत नाही घातला. पहिलं कांद्यापासून सुरुवात करते, नंतर मग चिकन साफ करणार, त्याच्यानंतर मग चिकनला मसाला लावणार, नंतर मग सर्व करायला घेणार पटापट. आता बनवून ठेवते, आणून ठेवलेलं चिकन मगाशीच आणि आता 10:30 झालेत आणि आता मी बनवायला घेतलं. तर रात्री 12च्या नंतर मग सेलिब्रेशन करणार, खाणार 12च्या नंतर रात्री. बुधवार लागेल ना मग नॉनव्हेजचा दिवस. निमित्त पाहिजे असतं नॉनव्हेज खाणाऱ्या माणसांना, फक्त निमित्त पाहिजे असतं. भात ठेवला आता तयार व्हायला, म्हणजे ह्याला ती ग्रेव्ही बनवणार ना तेव्हा हा भात आहे ना त्याच्यावर असं लेअर लेअरने लावणार आहे. लिंबू पिळून घेतले त्या भातात, थोडी आंबट चिंबट चव यायला. यात्रिक आलेला घरी आणि आम्ही दोघं येत होतो एकत्र संध्याकाळी आणि येता येता बस स्टॉपला भेटला आम्हाला मोबाईल पडलेला एक असं. तर मग तो मोबाईल आहे ना यात्रिकने उचलला, पुढे गेला यात्रिक, परत आला मागे. यात्रिकने सोडून दिला, बोलतो कशाला उचलायचा, असेल कोणाला तरी, आपल्याला काय करायचं आहे. मग मागे आला, मला बोलला मोबाईल आहे, मी बोलली उचल मोबाईल तो. मग आला घरी, घरी ठेवला. आम्ही वाट बघत होतो फोन येईल का समोरच्यांचा, कोणाला फोन आला नाही. 2 तास मोबाईल असाच मग इथे उभा करून ठेवलेला, आता येईल फोन नंतर येईल, तर आला नाही फोन. मग आहे ना उभा करून करून ठेवला, पप्पा गेले वरती मोबाईल घेऊन तो, म्हणजे कोणाला तरी फोन येईल आणि मी जाऊन देईल पप्पांना, असं करायचं होतं. पप्पांनी उचलला फोन, उचलला. आता ते चांगल्या हेतूने फोन आम्ही चालू ठेवला ना त्यांना द्यायचा म्हणून. तर हा नाही द्यायचा असता तर स्विच ऑफ करून टाकला असता.
म्हणजे आला फोन त्याचा.
ते कोणतरी म्हणजे बाईने फोन केला, हो तिच्या नवऱ्याचा तो मोबाईल होता, तर ते आज 31 पिऊन पडलेला होता तो नवरा तिचा तिथे. तर मग तिने पप्पाने विचारलं हॅलो हा तू कोण बोलताय तुम्ही, तिचा नंबर सेव्ह नव्हता मोबाईलमध्ये म्हणून त्यांनी विचारलं कोण बोलतात. तर ती बाई पप्पांनाच ओरडायला लागली, तुम्ही कोण बोलताय, तुम्ही माझ्या नवऱ्याचा फोन कसा घेतला, असा तसा हे ते. मग ते वाटतं रागवले, भडकले ते. मग एक तर तुमचं मदत करा ते करा, आणि वरून तुमचं ऐकून पण घ्या. आम्ही तुमच्यासाठी फोन चालू ठेवला ना, आम्हाला जर नाही द्यायचा असता तर आम्ही स्विच ऑफ करून टाकला असता फोन.
स्विच ऑफ केलं.
मग आशू गेले, आशू घेऊन आली माझ्या मोबाईल खाली. मग आता खाली आणला मोबाईल. मग मी त्यांच्याशी बोलली, मी बोलली ताई जा, म्हणजे ती पॅनिक पण झाली बहुतेक, तिचा फोन आहे. तर मग आता यात्रिक द्यायला गेलाय फोन खाली. मग आता तिची सासू आणि ती आली आणि तो नवरा अजून पडलेलाच आहे बस स्टॉपला. यात्रिकने आता फोन करून सांगितलं की तो अजून तिथेच पडलेला आहे. तर आम्ही हे लोक फोन घ्यायला आले आणि आईने वाटतं तिसरा फोन हा त्याला कर्ज काढून घेतलेला आहे. त्याच्यावर नाही ते बाजूला झाले, इथे सगळ्यांची भांडणं चालू होते मोबाईलवर ना. ती बाई बोलली हे झालं ते झालं, त्याच्यावर आमचं आता चालू झालं ते ताटामोट.
का मोबाईलवर नका भांडणं करा.
तुमची वस्तू हा ना, तुमचीच वस्तू एकतर, आणि त्याच्यामध्ये तुम्ही अरेरावी चांगलंच.
10 वेळा पहिले विचार करा.
मी बोलली त्यांना की तुम्हाला द्यायचा होता मोबाईल म्हणून आम्ही चालू ठेवला आणि आम्ही वाट बघत होतो. आम्हाला संध्याकाळी भेटलाय 7-7:30च्या दरम्यान. 10 वाजता 10:30ला 10-10:30ला फोन केला.
साहजिकच आहे.
हा खरंच आमच्या जागी आज कोणी हा
कारण कसं आहे माहिती आहे, आपण इमानदारीत जातोय, समोरचा व्यक्ती जर आपल्या तर जा मग तू शोध आणि घे, परत कर्ज काढून घे, सीधा हिसाब.
नाहीतर काय,
मग
कोण आमच्या जागी दुसरं कोणी असतं ना दिला आज मोबाईल भेटलाच नसता.
तो लगेच 2 मिनिटात 2 मिनिटात स्विच ऑफ झाला असता तो.
हा
मग काय, तो तो हा विचार करत राहिला ना तर त्याला कर्ज काढून दिलाय, तो गरीब आहे.
नाहीतर काय, म्हणजे लोक म्हणजे आपण चांगला विचार करायचा आता दुनियेत राहिलाच नाहीये, तसं झालंय ते.
ते तर आहे. बघ.
बघ ते झालं का, पाणी सुटलं का बघतो त्याला.
हो, बघितलं.
काय नाही करतो.
तर आता आम्ही घरी आलोय आणि जिजू आलेले आम्हाला सोडायला, कारण का खूप उशीर झाला, रात्रीचे 1:30 वाजलेत आणि उशिरा घरी आलो म्हणून ते आम्हाला सोडायला आले. कारण का आजचं जरा वातावरण बाहेरचं वेगळं असतं. 31stचं बोललं तर सर्वांनाच माहिती आहे. 31st म्हणजे लोक काय सेलिब्रेशन करायला कमी ठेवत नाहीत. <laughs> लेट झाला आहे, 1:30 वाजलेले रात्रीचे. तर 1:30 वाजता मी 1:30 वाजता पण एकटी आली असती घरी, पण आजचं वातावरण वेगळं आहे 31stचं बाहेरचं, त्याच्यामुळे मग ते मला जिजू बोलले की मी सोडायला येतो तुला घरी म्हणून. तर मी घरी आली. खरं तर मी ह्यांची वाट बघत बसलेली, मला वाटलं हे येतील म्हणून, तर त्यांच्यासोबतच मी घरी येईल, पण ते आज सकाळी गेलेले आहेत, ते अजून पण ड्युटीवरच आहेत. मला बोलले होते 2 वाजेपर्यंत मी फ्री होईल, तर ते बोलले, आता त्यांना मग निघताना फोन केला तेव्हा ते बोलले मला काय आता जमणार नाही यायला, मी सकाळीच येईल. वातावरणच वेगळं, आपणच कशाला मुद्दामून असं काहीतरी करावं म्हणून मग आता मला ते सोडायला आले होते जिजू. तसे पण बाहेर महाराष्ट्र पोलिसांचा छान कडक बंदोबस्त आहे, म्हणजे खूप चांगलं लक्ष ठेवून आहेत. कारण का आम्ही आता बाहेरून येताना मी 2 गाड्या बघितल्या, एक म्हणजे ह्या रस्त्याने, एक ह्या रस्त्याला होती आणि एक त्या रस्त्याला होती, म्हणजे असं मोकळा रोडून होता. त्यांचं कंटिन्यू लक्ष आहे आणि ते लक्ष ठेवतात म्हणून सर्वजण आनंदात सर्व सेलिब्रेट करतायत. ही पण गोष्ट मोठीच आहे. ते लक्ष ठेवून आहेत म्हणून सर्वजण आपापल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करतात, पण बिचारे त्यांना त्यांच्या फॅमिलीसोबत सेलिब्रेट करायला जमत नाही आहे. हे आम्हाला जास्त दुःख माहिती आहे, कारण का ज्यांच्या घरातले आहेत महाराष्ट्र पोलीसमध्ये त्यांनाच माहिती आहे. त्यांचा सर्वांना सगळेजण प्रत्येकजण वेगवेगळ्या थिंकिंगने विचार करतात, पण जे आहेत स्टाफमध्ये त्यांनाच माहिती, त्यांच्या फॅमिलीला माहिती की आपला माणूस आपल्यासोबत एन्जॉय करायला नसेल किंवा तो कामावर असेल तर कसं फील होतं. असं नाही की महाराष्ट्र पोलीसच आहे, असे खूप जॉब आहेत ते आज म्हणजे काय बोलतात, काही जण आपल्या परिस्थितीपुढे कामाला असतील तर त्यांच्या घरातले व्यक्ती जेव्हा जॉबला जातात तर त्यांनाच माहिती की आज सणसुद आहे किंवा काही गोष्ट असून दे, पार्टी असून दे किंवा बड्डे असून दे किंवा काहीसुद्धा असून दे, जर आपला माणूस कामावर असेल किंवा काही कामानिमित्त बाहेर असेल तर आपल्याला कसं एन्जॉय करायला मूड होत नाही एवढा. आपण करतो पण इतका होत नाही आहे. तर आता मी घरी चिकन बिर्याणी केली होती, तर ती खाल्ली आणि संध्याकाळी आम्ही मंगळवारचं संध्याकाळी पाणीपुरीची पार्टी केलेली, ती पण आम्ही बाहेरून रेडीमेड आणली होती, सगळं विकत आणलेलं आणि मग ते खाल्लं आम्ही. आणि चिकन बिर्याणी करायची होती तर ती पण चिकन आधीच आणून ठेवलेलं आणि रात्री मी 10:30-11ला करायला घेतली चिकन बिर्याणी. त्या आम्ही जास्त नॉनव्हेज लवर आहोत घरातले माझ्या म्हणजे माझे भावंड, मी, आमच्या साईडला जास्त करून नॉनव्हेज खातात. तर आज मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं आणि चिकन बिर्याणी वगैरे बनवलेली छान. चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.